जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं bforbusiness या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. नवीन उद्योजक व्यवसाय सुरू करताना करतात त्या पाच मोठ्या चुका, ज्या नव्वद टक्के लोक करतात. या चुका टाळल्या तर तुमचा व्यवसाय नक्कीच यशस्वी होऊ शकतो. चला तर मग विषयाला सुरुवात करूया. पहिली चूक व्यवसाय चालू करताना काय करतात, तर सुरुवातीलाच मोठी गुंतवणूक करतात. नवीन उद्योजकांचा सगळ्यात मोठा भ्रम असतो की जास्त पैसा जर गुंतवला तर मोठा व्यवसाय होतो आणि लवकर यश मिळतं. मग ते काय करतात, तर मोठं दुकान टाकतात, मोठा स्टॉक भरतात, मोठा सेटअप उभा करतात, मोठं इंटेरियर करतात, या सगळ्यावर खर्च करतात आणि तीन महिन्यातच कळतं की ग्राहकच नाही. मग यावर योग्य मार्ग काय, तर पहिल्यांदा आपल्याला छोट्यातून व्यवसाय चालू करायचा आहे, इन्व्हेस्टमेंट कमी करायची आहे, तर स्टॉक भरताना तो सुद्धा कमी करायचा आहे. दुकान चालू न करता तर पहिल्यांदा आपल्या घरातूनच व्यवसाय कसा चालवता येईल यावर लक्ष द्यायचं आहे आणि कमी खर्चामध्ये आपल्याला व्यवसाय पहिल्यांदा कसा चा-, चालवता येईल यावर लक्ष द्यायचं आहे. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे, यश खर्चाने नाही तर स्मार्ट प्लॅनिंगने येतं, हे चांगलं लक्षात ठेवा. लोक व्यवसाय चालू करताना दुसरी चूक काय करतात, तर मार्केट रिसर्च न करणे. लोक म्हणतात माझ्याकडे एक भन्नाट आयडिया आहे, पण आयडिया नाही तर मार्केट डिमांड गरजेची आहे. म्हणून मार्केट रिसर्च खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये आपल्या प्रोडक्टची लोकांना खरंच गरज आहे का, आपले स्पर्धक काय देत आहेत, आपल्या प्रोडक्टची किंमत बरोबर असेल ना, ग्राहक कोणत्या समस्या भोगत आहे. रिसर्च शिवाय सुरू केलेला व्यवसाय म्हणजे अंदाजावर चालणारी बोट आहे आणि बोट अंदाजावर नाही तर दिशेवर चालते. तिसरी चूक लोक काय करतात, तर मार्केटिंग आणि सोशल मीडियाकडे दुर्लक्ष करतात. अनेक लोकांचा विचार असतो की चांगला प्रोडक्ट बनवतो, ग्राहक आपोआप येतील. हे चुकीचं आहे. आज कोणत्याही ग्राहकाला तुमचा प्रोडक्ट दिसला तरच तो खरेदी करतो. मग काय करायचं, तर सुरुवातीला बेसिक मार्केटिंग करायचं. व्हॉट्सॲप स्टेटस ठेवायचे, फेसबुक इन्स्टावर पेज बनवायचं, रील बनवायला चालू करायचं, शॉर्ट व्हिडिओ बनवायचे, गुगलवर आपलं business रजिस्टर करायचं, पोस्टर्स बनवायचे, व्हिजिटिंग कार्ड बनवायचे, ते वाटायचे. प्रोडक्ट चांगला असणं महत्त्वाचं आहे, तितकंच महत्त्वाचं ते लोकांना दिसणं सुद्धा महत्त्वाचं आहे. चौथी चूक काय करतात, तर चुकीची प्राइसिंग स्ट्रॅटेजी.
बहुतेक लोक सुरुवात करताना खूप कमी किमती ठेवतात, हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेव ठेवून की पहिल्या ग्राहकांना आकर्षित करायचंय. पण परिणाम काय होतो तर नफा हाती लागत नाही, व्यवसाय चालवणं कठीण जातं, प्रोडक्टची क्वालिटी मेंटेन राहत नाही. अशा वेळी योग्य प्राइसिंग कशी ठरवायची? तर तुमचा खर्च किती आहे म्हणजेच कॉस्ट, तुमची मेहनत आणि वेळ, बाजारातील सरासरी किंमत किती आहे प्रोडक्टची, तुमची व्हॅल्यू आणि युनिकनेस. सतत लॉसमध्ये राहिलात तर व्यवसायात तुम्ही कधीच टिकू शकत नाही. आता आपण सगळ्यात महत्वाची आणि शेवटची चूक बघणार आहोत, सर्व काही एकट्यानं करण्याचा प्रयत्न करणे. नवीन व्यावसायिक स्वतः सीईओ, स्वतःच manager, marketing expert, salesman, delivery boy सगळं स्वतःच बनतात. त्यामुळे काय होतं तर थकवा येतो, व्यवसायात गोंधळ वाढतो, वारंवार चुका होतात आणि मग ग्रोथ थांबते. मग यावर उपाय काय? तर डेली टास्क लिस्ट बनवायचे, महत्वाच्या कामांना प्रायोरिटी द्यायचे, मार्केटिंग रोज एक तास करायचे, छोटी कामे फ्रीलान्सरकडून किंवा आउटसोर्स करायचे आहेत, ॲटोमेशन वापरायचं आहे. तर ह्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. एकट्याने झटपट गाडी चालत नाही, टीम किंवा सिस्टीम लागते. तर मित्रांनो, या होत्या पाच चुका ज्या व्यवसायात नव्वद टक्के नवीन उद्योजक करतात. आणि आता तुम्हाला देतो एक बोनस टिप. आपण सगळेच चुका करतो, पण यशस्वी तेच जे चुका करून त्यातून शिकतात, म्हणजेच लर्निंग म्हणजेच ग्रोथ. तर यापैकी कोणत्या चुका टाळणार आहात कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच प्रॅक्टिकल बिझनेस टिप्ससाठी चॅनल सबस्क्राईब करा. जय शिवराय.